ते बरोबर इथे प्रचंड नुकसान झालेलं आहे ते आता मी मला वाटतं की माझ्या दहवा गाव आहे हा प्रत्येक ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे पीकचं नुकसान तर झालंच आहे बरेच ठिकाणी माती शेती सगळी जमीन येऊन खडवून गेली आहे आता पिकाचे जे पंचनामा करायचे ते पण आम्ही करणार आणि जे जमीन खडवून गेली आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करणार दुसरा तुमच्या या ठिकाणी ऑलरेडी चारा मी परवा दिला होता हा गावामध्ये आज पुन्हा चारा आम्ही देणार आहोत आणि जे जोपर्यंत पशुपालकांना चाराची आवश्यकता असेल तोपर्यंत आम्ही त्यांना चारा पुरवठा करणार आहोत ज्यांचे घरात जवळपास दोनशे चाळीस लोकांचे घरात पाणी शिरला होता त्यांचे पंचनामा झालेले आहेत आज संध्याकाळीपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये दहा हजार रुपये येतील मोफत तांदूळ आणि गहू जे दहा किलो द्यायचे होता तो पण ऑलरेडी पोहोचला आहे लोकांच्यापर्यंत बाकी एक सफाई अभियान सिओ जिल्हा परिषद साहेबनी सुरू केलेला आहे नाम फाउंडेशन आणि जिल्हा परिषदनी स्वतः मिळून आणि जे गावकरी आहेत त्यांनी त्यामध्ये खूप मोठा सहभाग त्यांनी दिला आहे आणि ते सगळे जे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल उपकेंद्र असतील शाळा असतील ते सगळे आम्ही पंचनामा करू ज्यांचे डॉक्युमेंट्स आधार कार्ड राशन कार्ड वाहून गेलेले आहेत ह ना त्या त्यांना पण आम्ही इथे कॅम्प वॅम्प घेऊन त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही हे करू गावचे जे लोक होते शिवाजी सावंत साहेब इथे आहेत बरेच लोक आहेत आणि सरपंच साहेब आहेत सगळे लोकांनी स्वतः बोटीने लोकांना काढला होता इथे आम्ही एस डी टीम पण पाठवली होती त्यांनी पण लोकांना काढला एक चांगली गोष्ट आहे की एकही जीवहानी इथे मृत्यू झाले पुण जिल्ह्यामध्ये एकही जीवहानी झालेली नाही जवळपास चार हजार पाचशे एकवीस लोकांना आम्ही पुण जिल्ह्यामध्ये करला आहे त्यापैकी निम्मेपेक्षा जास्त लोकांना मी बोटीने करल आहे कोल्हापूरतून तीन टीम सांगलीतून तीन टीम पुण्यातून दोन टीम लातूरतून एक टीम आमची आठ टीम दोन एन डी आर टुकडी आर्मी सगळे आम्ही आणून आणून ठेवली होती म्हणून जीवहानी नाही झालेलं आहे आता राहत कारमध्ये चारा तांदूळ दहा हजार रुपये देणे हे सगळे झालेले आहेत जे नेक्स्ट फेज आहे तो पंचनामेचे आहे तर ऑलरेडी आम्ही सर्व तहसीलदारला सूचना दिल्या आहे माढा तहसीलदार त्यांचे तलाठी कोतवाला पण आम्ही सूचना दिल्या आहे की तुम्ही ताबडतोड पंचनामे करा शेतीचे पण जे नुकसान झालेलं आहे पी पिकांचे जे नुकसान झालेले त्याचे पण पंचनामे झाले पाहिजे आणि त्यानंतर जे माती खडून गेली आहे कारण तो खूप गंभीर प्रश्न आहे जे माती शेती खडून गेली आहे त्याची पण आम्ही पंचनामा करून अहवाल शासनाला पाठवणार सोलापूर जिल्ह्यात एकूण किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे बघा हे पंचनामा केल्यानंतरच एक्झॅक्ट फिगर आमच्याकडे येईल एकूण सहा तालुक्यामध्ये आणि ठाणशी गावमध्ये पूर आला होता त्यापैकी माडामध्ये कव्हे बंधाऱ्याचे खाली ज्या भाग आहेत तांदूळवाडी महेशगाव गाव तुमच्या वकाव केवड उ उंदीरगाव दारफड सुलतानपूर नगर हे खूप जास्त प्रभावित झालेले आहेत तसेच तुमच्या मोहोडमध्ये जे खाटणे बॅरेजच्या खालच्या भाग आहे आष्टी आष्टे कोडेगाव तुमच्या शिरापूर शिंगोली हे सगळे जग नुकसान झालेलं आहे कर्माडामध्ये बिट्टरगाव पोटेगाव तुमच्या नीलज सांगोबा हे सगळे ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे एक्झॅक्ट किती नुकसान झालेलं आहे मला असं वाटतं आज प्राथमिक अंदाज आहे की चार साडेचार लाख हेक्टरचा नुकसान झालेलं आहे पण एक्झॅक्ट आकडे ते सगळे पंचनामा झाल्यानंतरच आम्हाला समजेल आठ ऑक्टोबरपर्यंत आठ ते नऊ ऑक्टोबरपर्यंत सगळे आम्ही पंचनामा शेतीचे करून घेऊ चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे जिल्ह्यात कुठेही चारा मिळत नाही म्हणून भरपूर जे काही लोकांची मागणी आहे की चारे चारेचं नियोजन काय बघा चोवीस तारीखला आर्मीने राहुल नगर सुलतानपूर माडा तालुक्यामध्ये राहुल नगर सुलतानपूर मधून लोकांना दोनशे सदुसठ लोकांना बाहेर काढला होता एकतीस तारीखला पूर आला होता एकवीस बाईस तेईस चोवीस हे जे चार दिवस होते आमची जी पूर्ण यंत्रणा होती ते फक्त लोकांना पाण्यातून पुरातून बाहेर काढण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या मतलब नुकसान नाही जीवहानी नाही झाली पाहिजे एकही मृत्यू जसं मी सांगितलं नाही झाली आहे त्यामध्ये आम्ही व्यस्त होतो चोवीस तारीख रात्रीपासून आम्ही चाराच्या प्रश्नावर आमचा लक्ष गेला पण छब्बीस तारीखपासून जवळपास शंभर एक शंभर मेट्रिक टन चारा जिल्ह्यामध्ये येत आहेत छत्रपती संभाजीनगर सातारा सांगली कोल्हापूर पुणे सगळे जे सगळे जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांशी सोबत माझ्या बोलणं झाला त्यांच्यामार्फत आम्ही जे मूर घासचे सप्लायर आहेत त्यांना मी लोकेट केला त्यानंतर साडेसहा रुपये किलो आहे गव्हर्मेंटच्या रेट ते साडेसहा रुपये किलोमध्ये कोणकोण मूळ घास सप्लायर तयार होते त्यांच्यासोबत मी स्वतः बोललो ते चारा आणण्यासाठी पी डी एसच्या जे ट्रक आहे त्याचा मी वापर केला आता एक फक्त बारीक गोष्ट सांगतो पी डी एसमध्ये तुमचे जे ट्रक आहे ते गहू आणि तांदूळ तीस किलो लोड होते आहे आणि तुमच्या चारा फक्त तीस टन लोड होते आणि तुमच्या चारा वीस टन पण पेट्रोल डिझेल तेवढेच लागणार आणि जे पी डी एसचे ट्रकचे मालकाला मी पैसे देतो तर पर क्विंटल मार्फ प्रमाणे देतो हो। तर जे टॉपअप आहे ते आम्ही इंडस्ट्रीचे जे मोठे उद्योगपती आहेत त्यांना मी आवाहन केलं की के जे बाकी पैसे आहेत तुम्ही द्या त्यांनी खूप मदत केली इथे एक तालुकापर्यंत चारा आणि आल्यानंतर ते गावपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही छोटे हाते जे छोटे टेम्पॉईंट म्हणतो ते आम्ही त्याचा आम्ही वापर केला हमाल जे आहेत त्यांना मी एक्स्ट्रा पैसे देऊन त्यांना पण हे केलं कारण जे मुरघासच्या जे तुमचं पॅकेट आहे ते शंभर किलो अशी ऐंशी शंभर किलोचे असते आणि गेहू तांदूळच्या तो पन्नास किलोचे असते तर हमालला पण आम्ही जा जास्त पैसे दिलं मला वाटते की परवा चाळीस मेट्रिक टन माढामध्ये वाटप झालेलं आहे आज आतापर्यंत एक सौ पाच टन फक्त माढा तालुकामध्ये वाटप झालेला आहे आणि आज साठ टन वाटप होईल जे हमालचा प्रश्न होता छोटे हातीचे प्रश्न होता ते सगळे आम्ही हळूहळू एक एक करून हळूहळू पण नाही खूप वेगाने आम्ही सॉल्व्ह केलं आहे एकशे पाच आणि आज साठ पकडून एकशे प्यासठ टन फक्त माडा तालुक्यामध्ये वाटप होईल जवळपास पुणे जिल्ह्यामध्ये साडेसातशे मेट्रिक टन वाटप हो ऑलरेडी झालेले आहे आणि आम आमच्याकडे स्टॉक भरपूर आहे जोपर्यंत पशुपालक शेतकऱ्यांना आवश्यकता असेल तोपर्यंत आम्ही वाटप करू